नमस्कार. आज आपल्यासमोर एक खूपच वेगळं आणि तितकंच आकर्षक साहित्य आहे. याचं शीर्षक आहे एकतीस दिवसांचे स्वामी समर्थ दिव्य मार्गदर्शन. पण मला वाटतं याला फक्त एक पुस्तक म्हणणं म्हणजे थोडासा अन्याय होईल, नाही का? हे एक प्रकारचं आध्यात्मिक आवाहन आहे, एक चॅलेंज आहे.
बरोबर. हे पुस्तक वाचनासाठी नाही तर जगण्यासाठी आहे असं वाटतं. याची प्रस्तावना सांगते की हा चिंता, भीती आणि नैराश्य दूर करून सकारात्मक ऊर्जा भरण्यासाठी केलेला एकतीस दिवसांचा संकल्प आहे. म्हणजे रोजच्या धावपळीत, त्या ताणतणावात आपण ज्या गोष्टी विसरतो त्यांची आठवण करून देण्याचा हा एक प्रयत्न आहे.
आणि याची रचना मला खूपच आकर्षक वाटली. आजच्या जीवनशैलीसाठी अगदी योग्य. प्रत्येक दिवसासाठी तीन सोप्या पायऱ्या आहेत. स्वामींचं एक वचन, त्या वचनाचा आपल्या आयुष्याशी जोडलेला भावार्थ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवसभर करायची एक छोटीशी कृती, रोज फक्त पाच मिनिटं.
हो, ही रचनाच याची खरी ताकद आहे असं मला वाटतं.
पुढे जाण्याआधी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त आहात ना? मग स्वामींनी सांगितलेला एकतीस दिवसांचा मार्ग तुम्ही अजूनही वाचला नाही? हे साधं पुस्तक नाही, ही आयुष्य बदलणारी मास्टर की आहे. हजारो भक्तांनी हे एकतीस दिवस पाळले आणि चमत्कार अनुभवले. तुम्ही मात्र अजून थांबला आहात. लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन्ड कमेंटमध्ये आहे. कॉपी संपायच्या आधी मिळवा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करून तुमची सुरुवात करा. चला, आता वळूयात आपल्या व्हिडिओकडे.
मोठं तत्वज्ञान छोट्या आचरणात आणता येण्यासारख्या सवयींमध्ये विभागलं आहे. चला तर मग याच्या पहिल्या आठवड्यात जरा डोकावून पाहूया. विषय आहे विश्वास आणि अभय. बघूया हे पाच मिनिटांचं मॉडेल खरंच प्रभावी आहे का?
नक्कीच. पहिला दिवसच थेट आपल्या सगळ्यात मोठ्या शत्रूवर घाला घालतो, भीती. या दिवसाचं शीर्षक आहे भीतीचा अंत. आणि वचन तर इतकं परिचयाचं आहे की ते आपल्या मनात कोरलेलं आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य ऐकल्याबरोबरच एक वेगळं बळ मिळतं.
अगदी. आणि इथे भावार्थ खूप खोलवर जातो. तो सांगतो की आयुष्यात येणारा एकटेपणा हा फक्त मनाचा भ्रम आहे. ज्या क्षणी आपण स्वामींचं स्मरण करतो त्या क्षणी त्यांची शक्ती आपल्यासोबत असते. पण हे फक्त एक भावनिक आश्वासन नाहीये. मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही एक शक्तिशाली कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग तकनीक आहे.
अच्छा, कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग.
हो, जी मी एकटा आहे या विचाराला माझ्यासोबत एक अदृश्य शक्ती आहे या विचाराने बदलते.
हा मुद्दा खूपच महत्वाचा आहे. म्हणजे हे केवळ श्रद्धा नाही, तर एक मानसिक सराव आहे. मग या विचाराला रोजच्या जीवनात कसं आणायचं? याची कृती तर खूपच सोपी आणि प्रभावी वाटते. घरातून बाहेर पडताना किंवा कामाला सुरुवात करताना फक्त डोळे बंद करून कल्पना करायची आहे की स्वामींचा हात आपल्या डोक्यावर आहे.
आणि ही एक सिद्ध झालेली व्हिज्युअलायझेशन टेक्निक आहे. खेळाडू मॅचपूर्वी विजयाची कल्पना करतात, वक्ते भाषण करण्यापूर्वी टाळ्यांचा कडकडाट कल्पनेत ऐकतात. इथे तीच गोष्ट एका आध्यात्मिक चौकटीत बसवली आहे. स्वामींचा हात डोक्यावर असल्याची कल्पना आत्मविश्वास वाढवते, चिंता कमी करते. भीतीवर मात करण्यासाठी हे एक उत्तम मानसिक साधन आहे.
म्हणजे पहिल्याच दिवशी भीती कमी करण्यासाठी एक मानसिक ढाल दिली जाते. पण भीतीसोबतच आजच्या काळातली दुसरी मोठी समस्या आहे, ती म्हणजे अधीरता, उतावळीपणा. दुसऱ्या दिवसाचा विषय आहे संयम आणि स्वामींचं वचन आहे, उतावळे होऊ नकोस, योग्य वेळ येऊ दे. आजच्या इन्स्टंट जगात हे ऐकणं सुद्धा कठीण आहे.
अगदी. आपल्याला सगळं काही लगेच हवं असतं, पण भावार्थ सांगतो की संयम हा यशाचा पाया आहे. इथे वाट पाहण्याला विश्वासाचं रूप दिलं आहे. म्हणजे संयम बाळगणे हे निष्क्रिय राहणे नाही, तर माझी प्रार्थना पोचली आहे आणि योग्य वेळी फळ मिळेल यावर विश्वास ठेवणे आहे.
पण इथे एक प्रश्न येतो, योग्य वेळ म्हणजे काय हे कसं ओळखायचं? याचा अर्थ असा तर होत नाही ना की आपण प्रयत्न सोडून फक्त वाट बघत बसायचं? यात पुस्तक काही मार्गदर्शन करतं का, की हा केवळ एक अंधविश्वास आहे?
हा खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर मला वाटतं त्याच्या कृतीमध्ये मिळतं. कृती अशी नाही की शांत बसा आणि वाट बघा. कृती आहे, राग आल्यास किंवा उशीर झाल्यास चिडचिड करण्याऐवजी दीर्घ श्वास घेऊन मनात Swami Samarth म्हणा.
अच्छा.
याचा अर्थ संयम हा बाह्य परिस्थितीवर नाही, तर आपल्या आंतरिक प्रतिक्रियेवर नियंत्रण मिळवण्यासाठी आहे.
अच्छा, म्हणजे फोकस वाट पाहण्यावर नाही, तर वाट पाहताना आपली मनशांती टिकवून ठेवण्यावर आहे. ही तर एक प्रकारची माइंडफुलनेस टेक्निक झाली. भावनांच्या प्रवाहात वाहून न जाता एक क्षण थांबवून स्वतःला स्थिर करणे.
नेमके तेच. आधुनिक थेरपी याला पॅटर्न इंटरप्ट म्हणेल. रागाच्या किंवा चिडचिडीच्या पॅटर्नला मध्येच तोडणे. हे पुस्तक त्याच तंत्राला एका श्रद्धेच्या धाग्यात गुंफतं. अनेकांसाठी केवळ श्वास घ्या या सूचनेपेक्षा Swami Samarth म्हणा ही सूचना जास्त प्रभावी ठरू शकते, कारण तिच्यासोबत एक भावनिक जोड आहे.
तर भीती आणि असंयम या आंतरिक भावनांवर काम केल्यानंतर तिसरा दिवस आपला मोर्चा बाह्य जगाकडे, म्हणजे आपल्या कर्माकडे वळवतो. वचन आहे, तू तुझे कर्म करत राहा, फळाची चिंता मला सोपव. हे तर गीतेच्या शिकवणीचं सार आहे.
हो, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन याचाच हा अतिशय सोपा आणि थेट अनुवाद आहे. पण याचं सौंदर्य त्याच्या साधेपणात आहे. गीतेचं तत्वज्ञान समजायला खूप गहन असू शकतं. हे पुस्तक त्यातील फक्त एकच महत्वाचा भाग उचलतं, जो आजच्या व्यावसायिकाला किंवा विद्यार्थ्याला सर्वात जास्त लागू होतो, निकालाची चिंता. काय होईल या प्रश्नाने आपलं अर्ध आयुष्य पोखरलेलं असतं. हे वचन थेट त्या चिंतेवर उपाय सांगतं.
हम्म.
हे ऐकायला खूप आदर्श वाटतं, पण व्यावहारिक जीवनात, विशेषतः जिथे करिअरची स्पर्धा आहे, तिथे फळाची चिंता न करणं खरंच शक्य आहे का?
आणि म्हणूनच याची कृती खूप महत्वाची आहे. ती आपल्याला याचा अनुभव घ्यायला लावते. कृती आहे, आज एका व्यक्तीला निस्वार्थ मदत करा, ज्याच्या बदल्यात तुम्हाला काहीच मिळणार नाही. ही कृती आपल्याला फळाची अपेक्षा न करता काम करण्याचा आनंद काय असतो याची एक छोटीशी चव देते.
अच्छा.
जेव्हा आपण रिटर्नची अपेक्षा न ठेवता काही करतो, तेव्हा मिळणारा आनंद आणि समाधान वेगळंच असतं. आणि हा अनुभव आपल्याला मोठ्या कामांमध्येही ही मानसिकता ठेवायला हळूहळू मदत करतो.
निस्वार्थ कर्माबद्दल बोलल्यानंतर पुस्तक एका अशा विषयाकडे वळतं जे कदाचित सर्वात मोठं आणि सर्वात कठीण निस्वार्थ कर्म आहे, क्षमा. चौथा दिवस, जो कदाचित सगळ्यात आव्हानात्मक आहे. वचन आहे, दुसऱ्यांच्या चुका पोटात घालायला शिक. हे बोलायला खूप सोपं आहे, पण प्रत्यक्षात
खूप कठीण. आणि इथे वापरलेली उपमा खूपच प्रभावी आहे. भावार्थ म्हणतो की मनात ठेवलेला राग हा जळत्या कोळशासारखा असतो, जो दुसऱ्याला जाळण्याआधी स्वतःलाच बाजतो. क्षमा ही दुसऱ्यासाठी नाही, तर स्वतःच्या मनशांतीसाठी आहे. हा एक अत्यंत उपचारात्मक दृष्टिकोन आहे.
खरं आहे.
मानसशास्त्र सुद्धा हेच सांगतं की क्षमा न केल्याने होणारा मानसिक ताण हा रक्तदाब, हृदयरोग अशा अनेक शारीरिक आजारांनाही आमंत्रण देतो.
पण इथे मला एक गोष्ट अधिक जाणून घ्यायची आहे. क्षमा करणं म्हणजे नक्की काय? झालेली चूक विसरून जाणं आहे का, किंवा त्या व्यक्तीला तिच्या कृत्याच्या परिणामांपासून मोकळं करणं आहे का? या पुस्तकात याबद्दल काही अधिक स्पष्टता आहे का?
हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे आणि मला वाटतं याचं उत्तर पुन्हा एकदा त्या दिवसाच्या कृतीमध्ये दडलेलं आहे. कृती अशी आहे की ज्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात राग आहे, तिच्या चांगल्या आरोग्यासाठी आज स्वामींकडे दोन मिनिटं प्रार्थना करा. हे खूप विरोधाभासी वाटतं, नाही का?
हो, खूपच.
पण यातून एक गोष्ट स्पष्ट होते. क्षमा म्हणजे त्या व्यक्तीच्या कृतीला योग्य ठरवणे नाही. क्षमा म्हणजे आपल्या मनात त्या व्यक्तीबद्दल असलेली नकारात्मक भावना काढून टाकणे.
म्हणजे समोरच्या व्यक्तीला शिक्षा व्हावी की नाही हा वेगळा विषय आहे, पण माझ्या मनात जळणारा कोळसा मला विझवायचा आहे आणि ज्याच्याबद्दल राग आहे त्याच्यासाठी प्रार्थना करणे हे त्या रागावर पाणी टाकण्यासारखं आहे. हे करणं खरंच खूप कठीण असेल, पण कदाचित म्हणूनच ते इतकं प्रभावी ठरू शकतं.
बरोबर. ही एक प्रकारची इमोशनल सर्जरी आहे. हे तुमच्या अहंकाराला थेट आव्हान देते. पण एकदा का ते जमलं की मिळणारी मानसिक शांतता अतुलनीय असते. म्हणूनच ह्या एका दिवसावर जास्त वेळ चर्चा करणं गरजेचं होतं.
नक्कीच. मग या मोठ्या आणि भावनिकदृष्ट्या जड विषयांवरून पाचवा आणि सहावा दिवस आपल्याला पुन्हा जमिनीवर आणतात. हे दोन्ही दिवस दैनंदिन आचरणाबद्दल बोलतात. एक म्हणजे अन्नाशी असलेलं नातं आणि दुसरं म्हणजे
लोकांशी असलेलं नातं.
अगदी. या दोन दिवसांना आपण एकत्र पाहू शकतो. पाचवा दिवस आहे अन्न हेच पूर्ण ब्रह्म आणि वचन आहे अन्नाचा अपमान करू नकोस, ते ईश्वराचं रूप आहे.
हे आपल्याला संसाधनांचा आदर करायला शिकवतं. याची कृती आहे जेवण्यापूर्वी ताटाला नमस्कार करणे. ही आजच्या काळातली माइंडफुल ईटिंग किंवा ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस आहे.
हम्म.
अन्नाबद्दल कृतज्ञता बाळगल्याने पचनक्रिया सुधारते, हे आता विज्ञानानेही सिद्ध केलं आहे.
आणि सहावा दिवस अहंकाराबद्दल बोलतो. अहंकाराचा त्याग. वचन आहे, मीपणा सोडून दे, तिथेच मी उभा आहे. जिथे मी असतो तिथे स्वामी नसतात. हा विचार अहंकारावर थेट प्रहार करतो. याची कृती तर व्यवस्थापनशास्त्राच्या कोणत्याही पुस्तकात शोभेल अशी आहे.
अच्छा, कोणती कृती आहे? कृती आहे, आज तुमच्या हाताखाली काम करणाऱ्या किंवा तुमच्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीशी अतिशय नम्रतेने आणि प्रेमाने बोला. हा विचार केवळ आध्यात्मिक नाही, तर व्यावसायिक आणि सामाजिक जीवनातही खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर.
उत्तम नेतृत्व गुणांमध्ये नम्रता हा एक महत्त्वाचा गुण मानला जातो. हे पुस्तक अध्यात्म फक्त देवाऱ्यापुरतं मर्यादित ठेवत नाही, तर ते ऑफिसमध्ये आणि जेवणाच्या ताटापर्यंत घेऊन येतं.
मला वाटतं हाच या पुस्तकाचा यू एस पी आहे. अध्यात्माचं डिमिस्टिफिकेशन, त्याला रोजच्या जगण्याचा भाग बनवणे.
आणि या आठवड्याचा शेवट होतो सातव्या दिवसाने. आत्तापर्यंत आपण भीती, संयम, कर्म, क्षमा आणि नम्रता यांसारख्या कृतींवर लक्ष केंद्रित केलं, पण सातवा दिवस या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एका अंतिम उपायाबद्दल बोलतो, जेव्हा तर्क आणि कृती दोन्ही संपतात. विषय आहे नामस्मरणाची ताकद.
आणि त्याचं वचन आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. भावार्थ सांगतो की जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, डॉक्टर हात वर करतात आणि सगळे मार्ग संपतात, तेव्हा फक्त नामस्मरण चालतं. हा एक प्रकारचा सरेंडर किंवा संपूर्ण शरणागतीचा भाव आहे.
म्हणजे जिथे आपले प्रयत्न संपतात, तिथे विश्वासाची खरी सुरुवात होते.
अगदी, असा याचा अर्थ आहे. हे एक मानसिक सेफ्टी नेट आहे.
तर या सगळ्याचा अर्थ काय? हा पहिला आठवडा म्हणजे एक संपूर्ण पाया रचण्यासारखा आहे. भीती दूर करण्यासाठी मानसिक ढाल देण्यापासून सुरुवात करून संयम, कर्म, क्षमा, नम्रता यांसारखे गुण कसे विकसित करायचे हे शिकवून आणि शेवटी जेव्हा काहीच सुचत नाही तेव्हा एक शक्तिशाली साधन नामस्मरण हाती दिलं जातं.
हो, या पहिल्या सात दिवसांच्या विश्लेषणातून एक गोष्ट स्पष्ट होते. यात मोठे आध्यात्मिक सिद्धांत अगदी सोप्या, दैनंदिन आणि कृती करण्यायोग्य भागांमध्ये विभागले आहेत. विश्वास, संयम, कर्म, क्षमा यांसारख्या संकल्पनांना रोजच्या पाच मिनिटांच्या सरावात बांधलं आहे, ज्यामुळे त्या अवघड किंवा अशक्य वाटत नाहीत.
हे एक प्रकारचं स्पिरिच्युअल वर्कआउट प्लॅन आहे. प्रत्येक दिवस एक वेगळा मानसिक स्नायू घडवतो. मोठमोठे बदल करण्याऐवजी छोट्या आणि सातत्यपूर्ण कृतींवर भर दिलाय. लॉजिक असं आहे की एकतीस दिवसानंतर या कृती या सवयींचा भाग बनतील.
आणि हे सगळं एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधतं.
कोणता प्रश्न?
या पुस्तकाचा उद्देश एक शांत आणि सकारात्मक व्यक्ती बनवणं आहे. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आजच्या सतत धावणाऱ्या, सतत कनेक्टेड जगात खरी कसोटी यात सांगितलेली कृती करण्याची आहे की स्वतःसाठी रोज ती पाच मिनिटं काढण्याची आणि जपण्याची आहे. खरी लढाई कृतीशी आहे की वेळेसोबत.